आज बनवणार आहे मी दिवाळी विशेष मस्त असे कुरकुरीत लागणारे अनारसे. तर इथे एक डबा राशनचे तांदूळ घेतलेले आहे, त्याला चांगलं असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि रात्रभरासाठी तसंच ठेवायचं आहे. तर इथे पूर्ण पाणी जे आहे तर ते काढून टाकायचे आणि एखाद्या चाळणीमध्ये गाळण्यासाठी पाच ते सहा मिनटासाठी तसंच ठेवायचे. त्याच्यानंतर पूर्ण पाणी निघाल्याच्या नंतर एखाद्या कॉटनच्या कपड्यावर किंवा टॉवेलवर त्याला चांगलं पसरून द्यायचं आहे पंधरा मिनटासाठी. आणि इथे बारीक चॉप करून घेते मी गूळ. त्याच्यानंतर इथे तांदूळ पण बघू शकता चांगला असा ड्राय झाला आहे, पण थोडासा ओलसर आहे. त्याच्यानंतर मिक्सरमधून काढल्याच्या नंतर एखाद्या चाळणीने छान त्याला गाळून घ्यायचे आणि वरचा जो जाडसर भाग आहे तो त्याच्यामध्ये ॲड नाही करायचा आहे. इथे एका डब्याला थोडंसं कमी असा मी गूळ घेतलेला आहे, त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सरमधून मी छान त्याला फिरवून घेते आहे. तर पल्स मोडवर फिरवायचे, एकदम म्हणजे कमी जास्त असं करायचं आहे आणि सॉफ्ट असा डव जो आहे पिठाचा तो बनवून तयार करायचा आहे. मस्त असं छान असे गोळे बनवून त्याला एखाद्या डब्यामध्ये ठेवायचे. दोन तीन दिवसासाठी तुम्ही आरामशीर ठेवू शकता याला बाहेर आणि फ्रीजमध्ये याला कमीत कमी दहा ते बारा दिवस पण ठेवू शकता. छान छोटे छोटे असे अनारसे बनवून तयार करायचे. वरतून मी खसखस लावलेली आहे आणि गरम तेलामध्ये छान त्याला एका साईडनेच चांगलं असं तळून घ्यायचं आहे. तर सगळे अनारसे जे आहे तर ते बनवून तयार करते मी. तर मस्त असे कुरकुरीत अनारसे बनवून तयार.